छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावामध्ये ठेकेदारांनी जलजीवन मिशनचे काम सुरू ठेवत जुन्या साधनाचा वापर करून गावातील पाणी पुरवठा सुरू ठेवण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिल्या आहे. वेरूळ सभागृहात आज कन्नड तालुक्यातील कंत्राटदार आणि सहाय्यकारी तांत्रिक संस्था वेबकोसस यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी गावनिहाय जलजीवन मिशन कामाचा आढावा घेतला. गावातील सोर्सचे जिओ टॅग न केलेल्या ठेकेदाराची देयक अदा केले जाणार नाही. ॲपवर कामाचे व्हिडिओ आणि फोटो अपलोड करणे बंधनकारक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. कामात येणारे अडथळे, समस्या जाणून घेऊन कामाचे स्वरूप पाहून मे आणि जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत काम पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या आहे. तसेच अद्यापपर्यंत कामे सुरू न केलेल्या ठेकेदारांना नोटीस देऊन कारवाई करणे, योजनेच्या कामात अडथळा आल्यास पोलिसांमध्ये तक्रार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहे. सुधारित अंदाजपत्रकाचे देयक तात्काळ करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कन्नड तालुक्यात एकशे एकोणऐंशी योजना मंजूर आहेत, त्यापैकी एकशे एकोणऐंशी योजनेला कामाची मंजुरी देण्यात आली असून त्यांचे काम प्रगतीपथावर असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे.